आम्ही त्यांचंच काम केलं, अत्यंत प्रामाणिकपणे काम करून आमच्या वाट्याला टीका आली. म्हटलं यांनी आमचं कामच केलं नाही. मी सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा महायुतीला आव्हान करतो की त्यांनी आम्ही ज्या ठिकाणी नवनाथनी सभा घेतला, ज्या ठिकाणी काम केलं, ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी येऊन त्यांनी आमचे बूथ पाहावे. आजला यांच्या कार्यकर्त्यांपेक्षा आम्हाला पडलेली, साहेबांना पडलेली मतं जास्त आहेत, पण आम्ही राजकारण करत नाही आणि त्यांनी राजकारण करायला नव्हतं पाहिजे. काहीतरी खोटे आरोप करून संजय थोरात हे चुकीचं काम करतायत.
मला एक जण असं म्हटला का संजू भाऊनी काम नाही केलं कारण त्यांनी आमच्याकडून पैसे नाही घेतले.
हा हा एक मुद्दा होता. राजाभाऊ म्हटलं तुम्ही इलेक्शनला त्यांच्याकडून पैसेच कधी घेत नाहीत, त्यामुळे त्यांनी सांगितलं बुवा असं कधी होत नाही, जो पैसे घेत नाही तो कामच करत नाही. पण आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे लोक होतो. आम्हाला दहा निरोप आला, त्यांच्या डायऱ्या आजला जाऊन चाळा, आम्ही एक पैशाला त्यांच्या हात लावलेला नाही. मग त्यांच्यातली आमच्यातलीच काही एक टीम जी होती ती फक्त पैशासाठीच काम करते. मग ते सगळ्यांनी त्यांनी काय त्यांचं साठलोटं झालं या इलेक्शनमध्ये, आणि जी मेन काम करणारी लोक होतो आम्ही त्यांना बाजूला करून अगदी युती करून टाकली. पण युती केल्यानंतर लोक आम्हाला सांगायला लागले, अहो, युती झाली तुमचं कुठं, तुम्ही भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी करताय, तुमच्याकडे तर उमेदवार नाहीत काही नाहीत. म्हटलं आमचे सतरा उमेदवार रेडी आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फेच इलेक्शन लढवणार. मी स्वतःहून एक पत्रकार परिषद घेतलं, पार्टीला कळालं का अरे इकडे युती डिक्लेअर केली. मग घाईघाईनं आमचे तालुका जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी सगळे सारवा सारव केली का मी फोनवरती बोललो होतो पण असं काय मी शब्द दिलेला नव्हता. मग महेश दादा आले आणि सगळ्यांच्या मुलाखती झाल्या आणि सतरा उमेदवारांनी सतरा जागेसाठी सगळ्यांनी मुलाखती दिल्या, नगराध्यक्ष पदासाठी पण मुलाखती झाल्या. आणि सगळं झाल्यानंतर परतही कट कारस्थान शिरलं गे-, शिजलं गेलं गेलं काही जे काय झालं गेलं असतं पडद्याच्या आत त्यांना लकलाप त्याचा. पण खऱ्या अर्थानं मंचरवरती हा अन्याय झाला. जे लोक काम करत होते त्या लोकांना तिकीट नाकारलं गेलं आणि ही जी युती झाली, बाबांनो तुमच्याकडं विधानसभा आहे, तुमच्याकडं लोकसभा आहे, दोन्ही वेळेला आम्ही काम केलं. आमचं मंचर छोटंसं गाव आहे, त्या गावात आम्ही कामं केलीत, त्या गावात आम्हाला परत कामं करायची, आम्हाला तुमची सत्ता उलथायची नाहीये, तुमचं महत्व कमी करायचं नाहीये. तर आम्ही गोरगरीब जनतेचं कल्याणाची कामं करतो, त्यांच्या सुखदुःखात जातो, त्यांच्या अडचणी दूर करतो. मग तुम्हाला त्याचा का राग यायला पाहिजे? आज संजय थोरात का नको आहे तुम्हाला? आम्ही काय वाईट केलेलं आहे? मंचरचा विकास केलाय, कधी तुमचा भ्रष्टाचार काढला नाही. ज्यांनी तुमचे भ्रष्टाचार काढले त्या भ्रष्टाचारावर आम्ही एक शब्द बोललेला नाही अजून. नाहीतर आम्ही जर ह्याच्यात पडलो याच्यामध्ये तर आम्हाला त्याच्यात पडायचं नाही, आम्हाला काम करून चांगलं दाखवायचंय, आम्हाला टीका करण्यात वेळ घालवायचा नाहीये. आणि मग एवढं असताना साहेबासारख्या माणसाला आणि दादासारख्या माणसांना काय ही वेळ यावी की त्यांनी आमच्यासारख्या माणसाला, सज्जन माणसाला माझ्यावर आरोप करून दाखवावे कुठल्याही यांनी भ्रष्टाचाराचे करावेत, खाजगीत करावेत, कुठलाही करावेत. जी कामं खासदार करतो ती कामं मी करून दाखवली. सहा कोटीचा रोड केला, खासदारांनी मला दाखवा की सहा कोटीचा रोड मंचरमध्ये केलेला आहे म्हणून.
यांनी जी कामं दाखवली आजला मंचरमध्ये, नगरपंचायतच्या इलेक्शन आल्या त्यावेळेला आता यांनी ही कामं काढली, एकशे दहा कोटी टाकले का आता मंचरच्या इलेक्शन जिंकता आल्या पाहिजे. एकशे दहा कोटीची कामं टाकून एकशे दहा कोटीची कामं वाटून.